नमस्कार, मी दादा महाराज आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ हे एक नाव नाही, ही एक ऊर्जा आहे, एक प्रेरणास्थान आहे. हजारो लोक, लाखो लोक जिथं नतमस्तक होतात ते म्हणजे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. हजारो लोकांची, लाखो लोकांची आस्था जिथं आहे ते म्हणजे स्वामी समर्थ महाराज. आणि याच स्वामी समर्थ महाराज या नावाचा वापर करून व्यक्तिगत स्वार्थ साधण्यापोटी काही लोकांनी याचा वापर केला, फक्त स्वामी या नावाचा. बऱ्याच जणांनी पुस्तकं छापली, स्वामींचे विचार कमी आणि स्वतःचे विचार जास्त मांडले त्यातून. काही जणांनी सिनेमा काढले स्वतःच्या स्वार्थापोटी, आलेला पैसा हा स्वतःच्या खिशात. काहींनी सिरियल काढल्या, आलेला पैसा हा स्वतःच्या खिशात. स्वार्थ नव्हे तर काय. काही लोकांनी तर तोडगेच सांगायला सुरुवात केली. कथाकथित ताई आणि दादा म्हणणारे, ज्यांना कशाचाही अभ्यास नसणारे, तोडगेही सांगायला लागलेत. लग्न होत नसेल तर हे करा, कर्ज फिटत नसेल तर ते करा, पैसा टिकत नसेल तर अमुक करा, नोकरी लागत नसेल तर तमुक करा. हे असलं उपयोग होतो ह्या गोष्टींचा? किती दिवस या लोकांच्या खोट्या नाट्या भूलथापांना बळी पडणार आहात तुम्ही? स्वामी या नावाचा वापर करून हे लोक तुम्हाला फसवतायत. एखादा तोडगा करून तुम्हाला कदाचित एखादं तुमचं काम झालं असेल, पण तो फक्त योगायोग समजावा. कोणताही तोडगा करून कलियुगामध्ये कोणतंही काम होत नाही. इथं फक्त कष्ट, प्रामाणिकपणा, जिद्द, चिकाटी, परिश्रम याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याच गोष्टी कराव्या लागतील, तेव्हा स्वामी पाठीशी उभे राहतील. स्वामींनी सांगितलेलं आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. म्हणजे काय, तू काही कर, मी तुझ्या पाठीशी उभा आहे असं नाही. तू प्रयत्न करायला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. प्रयत्न कर तरच मी आशीर्वाद देईन. काही लोक याचा चुकीचा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवत आहेत.
एका तर महाशयाने स्वतःचा फोटो स्वामी समर्थांच्या फोटोला 3Dमध्ये मॅच केलेला आहे आणि तो मार्केटमध्ये आलेला आहे. तो म्हणे देव्हाऱ्यात ठेवायचा. आता साहजिकच आहे, स्वामींचा फोटो म्हटल्यानंतर आपण देव्हाऱ्यातच ठेवणार, पण स्वामींच्या फोटोबरोबर त्या महाशयांचा फोटो देखील देव्हाऱ्यात जातो. महाशय, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही स्वामींच्याबद्दल कदाचित चांगलं काम केलं असेल, मला कदाचित माहीत नसेल तुमच्याबद्दल, परंतु तुम्ही स्वामी इतके मोठे नाही आहेत. तुमचा फोटो आणि स्वामींचा फोटो एकत्रितपणे लावण्या इतपत तुम्ही मोठे नाही आहात. विचारानं, अभ्यासानं आणि विद्वत्तेनंही. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज असं म्हणल्यानंतर एक प्रेरणा येते. या शब्दाचा वापर केला लोकांनी. काहींनी पुस्तकं लिहिली, काहींनी मूर्त्या विकल्या, काहींनी फोटो विकले, काहींनी तोडगे सांगितले. नाना चित्रविचित्र प्रयोग करायला लागलेत लोक, फक्त स्वामी या नावाचा वापर करून. लोकांना माहीत आहे, स्वामी लिहिलं, स्वामींचं नाव पुढं केलं की भोळी भाबडी जनता आपसुकच त्या वस्तू विकत घेतात. स्वामींनी हे सांगितले, स्वामींनी ते सांगितले, कुठे सांगितले हे करायला ते करायला, तोडगे सांगितले स्वामींनी, लोकांना फसवायला सांगितलं स्वामींनी. आपण एक खुली भोळी आशा घेऊन जातो आणि असले काहीतरी प्रयोग करायच्या नादाला लागतो. 5 रुपयाचा नारळ न्यायचा, 10 रुपयाचा नारळ न्यायचा, 20 रुपयाचे पेढे न्यायचे, स्वामींच्या समोर ठेवायचे, जणू काही त्यांच्यावर उपकार केल्यासारखं त्यांच्यासमोर बसून म्हणायचं, स्वामी महाराज एवढं काम होऊ दे. 5 रुपये 10 रुपयेमध्ये, 100 रुपयात, 1000 रुपयात स्वामींना विकत घ्यायला निघालात तुम्ही, स्वामींचा आशीर्वाद विकत घ्यायला निघालात तुम्ही, एवढे मोठे झालात का? ज्या महान व्यक्तीनं स्वामी समर्थ महाराजांनी पुऱ्या आयुष्यामध्ये फक्त एका लंगोटाशिवाय काहीही परिधान केलं नाही, त्या स्वामींना कशाची अपेक्षा असणार आहे? अहो, तुमच्या फक्त निस्वार्थी प्रेमाची, निस्वार्थी भक्तीची अपेक्षा आहे त्यांना, तीच द्या. सत्कर्म करा, कुणाच्या तरी मदतीला धावून जा, कुणाचा तरी जीव वाचवा, तेव्हाच स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील. आणि सातत्यानं चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रयत्नशील राहा. का उभा राहणार नाहीत स्वामी तुमच्या पाठीशी, पण असल्या भूलथापांना बळी पडू नका. भेटूया पुढल्या भागामध्ये, तोपर्यंत श्रीराम.